आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जिल्हा सचिव सरदार रवींद्र सिंग यांचा वाढदिवस. समाजसेवक म्हणून अनेक वर्षापासून शहरात रवींद्र सिंग यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. सध्या राष्ट्रवादी पार्टीचे शरद पवार गटामध्ये त्यांनी जिल्हा सचिव म्हणून पदभार सांभाळला आहे. गोरगरिबांची सेवा करणे आणि महिला सक्षमीकरण तसेच दिव्यांगांसाठी त्यांनी अनेक मोलाचे कार्य केले आहे. याप्रसंगी निलेश जाधव, पत्रकार अशोक सिरसाट, रमाकांत सुतार, बबलू अमृत हिंसोरा तसेच गायकवाड आणि आबासाहेब साठे यांनी उपस्थित राहून सरदार रवींद्र सिंग यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आज 1 सप्टेंबर समाजसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सरदार रवींद्र सिंग हे आज यांचा 75वा अमृत महोत्सव वाढदिवस आहे. पण एवढ्या 75व्या वर्षात आज आमच्यासारख्या लोकांनाही लाज वाटेल एवढी मोठी एनर्जी ह्या वयामध्ये सिंग साहेबांच्या अंगी पाहून खरंच एक प्रकारे एक नवीन ऊर्जा निर्माण होती मनामध्ये आणि जगण्याची खूप खूप इच्छा अशी प्रकट होती. नाही त्या माणसाला पण जगण्याची खूप इच्छा अशी प्रकट होईल. आणि सिंग साहेबांना ह्या वाढदिवसानिमित्त तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा म्हणत वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.